नमस्कार, आज आपण बघूया पीक पद्धती हा घटक. पीक पद्धती म्हणजे हंगामानुसार पिकांचा आराखडा तयार करून त्याप्रमाणे या जमिनीच्या मगदुराप्रमाणे पिकांची आखणी करून कोणती पिके घ्यायची व जमिनीवर त्यांची रचना कशी ठेवायची, उपलब्ध साधनसामग्रीचा जास्तीत जास्त वापर करून जमिनीची सुपीकता कमी न होऊ देता जास्तीत जास्त उत्पादन घेणे याला पीक पद्धती असे म्हणतात. त्यामध्ये पीक नमुना, स्थलांतरित मशागत, जमीन फिरवणे, झूम लागवड हे प्रकार मोडतात. त्यामध्ये बघूया पीक नमुना. एका युनिट क्षेत्रामध्ये एका बिंदूवर विविध पिकांखालील क्षेत्राचे प्रमाण, पिकाचे वार्षिक क्रम आणि अवकाशी व्यवस्था दर्शवते. त्यात स्थलांतरित मशागत, जमीन फिरवणे, झूम लागवड करणे. या प्रकारामध्ये लोक अत्यंत दुर्मिळ अवजारांसह काम करतात. जंगलांचा काही भाग तोडतात, खालची वाढ जाळतात आणि नवीन बागेची जागा सुरू करतात. इथे त्या वन जमिनीवर वर्षानुवर्षे तेच पीक घेतले जाते. त्यामुळे जमिनीची सुपीकता नष्ट होते. काही वर्षानंतर जेव्हा हा भूखंडची सुपीकता कमी झाली किंवा तण मातीपासून निर्माण होणाऱ्या कीटकांचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाला, तेव्हा ते नवीन जागेवर स्थलांतरित झाले. त्यामध्ये बघूया पिकांची फेरपालट. पिकांची फेरपालट म्हणजे जमिनीची सुपीकता न बिघडवता कमीत कमी गुंतवणुकीतून जास्तीत जास्त नफा मिळवण्याच्या उद्देशाने एका विशिष्ट कालावधीत एकाच जमिनीवर लागोपाठ वेगवेगळी पिके घेणे. पीक आवर्तनामध्ये जमीन निश्चित केली जाते, परंतु त्याच जमिनीवर वर्षानुवर्षे पीक फिरवले जाते. म्हणजेच तृणधान्य लागवडीनंतर पुढील वर्षी कडधान्य पीक घ्यावे. जमिनीची सुपीकता राखते आणि सुधारते, मातीची धूप तपासते आणि जमिनीतील ओलावा वाचवते. पीक पद्धतीचे प्रकार. त्यामध्ये एक पीक पद्धत, बहुपीक पद्धत, अवकाशीय दृष्टिकोनातून बहुपीक पद्धत, आंतरपीक पद्धती, घटक पिके, आधार पिके, मिश्र पिके पद्धती, पट्टा पीक पद्धती, बहुमजली पीक पद्धती, कालिक दृष्टिकोनातून बहुपीक पद्धती, अनुक्रम पीक पद्धती, रिले पीक पद्धती, खोडवा पीक पद्धती, पकड पीक पद्धती असे अनेक पीक पद्धतीचे आहेत. त्यामध्ये आपण बघूया बहुपीक एक पीक पद्धत. एका शेतात वर्षानुवर्ष एकच पीक घेण्याच्या पद्धतीला एक पीक पद्धती असे म्हणतात. बहुपीक पद्धत. बहुपीक पद्धतीमध्ये एकाच जमिनीत स्थलीय व कालिक दृष्टीने एकापेक्षा जास्त पीक घेतले जातात. अवकाशीय दृष्टिकोनातून बहुपीक पद्धत. यामध्ये एकाच शेतात एकाच वेळी दोन अधिक पिके घेण्याचा घेण्याचा समावेश होतो. त्यामध्ये मुख्यतः आंतरपीक पद्धती व मिश्रपीक पद्धतीचा समावेश होतो. आंतरपीक पद्धती: एकाच शेतात एकाच वेळी दोन किंवा दोनापेक्षा जास्त पिके निश्चित ओळीमध्ये लावण्याच्या पद्धतीला आंतरपीक पद्धती असे म्हणतात. तसेच घटक पिके. आंतरपीक पद्धतीला दोन किंवा दोनापेक्षा जास्त समाविष्ट पिके म्हणतात. आधार पीक पद्धत. आंतरपीक पद्धतीतील प्रमुख पीक हे पीक त्याच्या एकल शेतीसाठी शिफारस केलेल्या प्रमाणात लावले जाते, तर आंतरपीक दुय्यम म्हणून, बोनस म्हणून आधार पिकावर परिणाम न होऊ देता लावले जातात. आंतरपिकाची उदाहरणे: बाजरी प्लस तूर असे.